नमस्कार, मराठी स्पेशल किचनमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. घरात ज्या वेळेला भाजीला काही नसेल त्यावेळेला काय करावे हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर त्यावेळेला काय करावे, तर त्यासाठी ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर त्यासाठी काय काय लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी चार मोठे चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, याला डाळवंसुद्धा म्हटले जाते. खोबरे घेतलेले आहे अर्धी वाटीतली, थोडासा तुकडा काढून त्याचे काप करून घेतले. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक छोट्या आकाराचा टॅमॅटो, एक मिरची अर्धी कट करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर. आता सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, खोबरे आणि मिरची त्याचबरोबर कोथिंबीर याचे वाटण करून घ्यायचे आहे आणि डाळ आणि टॅमॅटो हे नंतर वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता लसूण, खोबरं, मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण तयार झालेलं आहे, हे काढून घेऊया. आणि आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला डाळवं आणि टॅमॅटो याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता डाळ आणि टॅमॅटो याची वेगळी पेस्ट मी करून घेते. हे सर्व एकत्र का वाटून घेतले नाही, कारण की ज्या वेळेला आपण फोडणीसाठी हे घालू त्या वेळेला भांड्याला हे चिकटू शकते या डाळव्यामुळे आणि मसाला हा करपू शकतो, त्यासाठी आपल्याला हे सेपरेट वाटून घ्यायचे. आता फोडणीसाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक छोटी वाटी तेल घालून घेते. साधारणपणे दोन किटलीतल्या ज्या पळ्या असतात ते मी तेल घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी छान फुलली की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे. आता एक वाटीभर कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेते. दहा बारा कढीपत्त्याची पानेसुद्धा घालून घेते आणि कांदा हा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये बारीक चिरूनसुद्धा कांदा वापरू शकता. कश्मीरी मिरची दोन घालून घेते. हे सर्व परतून घेऊया. आता जे आपण लसूण खोबऱ्याचे वाटण तयार करून ठेवलेले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आणि यालासुद्धा तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. हे वाटणसुद्धा चांगले परतून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला घरातले जे काही आपले रोजच्या वापरातील मसाले असतील ते घालून घ्यायचे. तर इथे मी घरगुती काळा मसाला, कश्मीरी मिरची पावडर एक चमचा, त्याचबरोबर धने पावडर एक चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे. हे सर्व मसाले यामध्ये घालून चांगले परतून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही मसाले यामध्ये वापरू शकता, जे तुमच्या घरात अवेलेबल असतील ते. आता यामध्ये जी आपण पेस्ट तयार करून ठेवलेली होती टॅमॅटो आणि फुटाण्याच्या डाळीची, ती घालून घेऊया आणि अगदी दोन ते तीन सेकंद ही आपल्याला परतून घ्यायची आहे.
जास्त वेळ जर आपण ही पेस्ट परतून घेतली तर भांड्याला लागू शकते आणि मसाला हा करपू शकतो. तुम्हाला दिसत असेल ही पेस्ट टाकल्यानंतर भांड्याला हे खाली चिकटत आहे. त्यासाठी जास्त वेळ आपल्याला हे परतून न घेता लगेच यामध्ये पाणी घालून घ्यायचे. त्यासाठी मी मगाशी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं वाटण एकत्र न वाटता फुटाण्याची डाळ आणि टॅमॅटो हे सेपरेट वाटून घेतलेले होते. आता यामध्ये गरजेनुसार आपण पाणी घालून घ्यायचे आहे. याची आपल्याला सरसरीत अशी आमटी करायची आहे, तर त्यामुळे जास्त पाणी घालायचे आहे, कारण की एखादी उकळी फुटल्याच्या नंतर ही आमटी ही घट्ट होते, कारण की यामध्ये आपण फुटाण्याच्या डाळीचा वापर केलेला आहे. त्यामुळे पातळ अशी आमटी करून घ्यायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि याचा आंबटसरपणा बॅलन्स व्हावा यासाठी थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे, कारण की आपण इथे चटपटीत आमटी करणार आहोत, आंबट गोड तिखट. जास्त गूळ वापरायचा नाही, थोडासाच गूळ घालायचा आहे, त्यामुळे याची चव ही बॅलन्स राहते. आणि या आमटीला चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. आमटी मस्त अशी तयार झालेली आहे, जास्त शिजवायची गरज नाही. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली मस्त चटपटीत अशी आमटी तयार झालेली आहे. अगदी संध्याकाळच्या वेळेला आमटीला काही नसेल तर ही आमटी तुम्ही करू शकता. घरात भाजीला काही नसेल त्यावेळेला ही आमटी पटकन करू शकता, भाताबरोबर छान लागते. त्याचबरोबर ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरीबरोबर चुरूनसुद्धा अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा की रेसिपी कशी झालेली आहे. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल घंटेवर प्रेस करा आणि ऑल दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.